माणुसकीची भिंतकडून दिव्यांगाच्या हाताला काम. वडील लहानपणीच सोडून गेले. दोन्ही पायाने जन्मजात दिव्यांग मुकिंदा दत्ता वानखेडे, राहणार पिंपळगाव पुसद, यास आई उज्ज्वला वानखेडे मागील सव्वीस वर्षापासून अतिक्रमित जागेत राहून मोलमजुरी करून पालनपोषण करत होती. पण वयोमानानुसार आईला काम होत नसल्यामुळे घर चालवणे कठीण झाले. आपणही काही काम करून आईला हातभार लावण्याचा विचार मुकिंदाच्या मनात आला. परंतु केवळ शब्दाने सांत्वना करणाऱ्यांजवळ जाण्याऐवजी गरजवंताला प्रत्यक्ष मदत करणाऱ्या माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशनकडे तीन चाकी सायकलवर छोटासा उद्योग सुरू करण्यासाठी त्याने मदत मागितली. माणुसकीची भिंत सदस्यांनी व्हॉट्सअप ग्रुपवर मुकिंदाच्या मदतीसाठी केलेल्या आवाहनाला शुभचिंतक दात्यांनी भरभरून साथ देत सव्वीस हजार नऊशे सहा रुपयाची मदत केली. त्यातून मुकुंदाला त्याच्या तीन चाकी सायकलवर दुकानचे सेटअप उभारून डेली नीड्सचे सामान आठ हजार सहाशे पंधरा रुपये व उर्वरित अठरा हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये चेकद्वारे त्याच्या स्वाधीन केले. यावेळी माणुसकीची भिंतचे अध्यक्ष गजानन जाधव यांनी सर्व दात्यांचे आभार मानून जमा पैशाचा हिशोब दिला. यावेळी माणुसकीची भिंतचे सदस्य व दाते उपस्थित होते.
ते माणुसकी. आज माणुसकीच्या भिंतीवर अतिशय आगळ्या वेगळ्या प्रकारचा सामाजिक उपक्रम लोकांच्या सहभागातून हाती घेऊन आपण तो पूर्णत्वास नेत आहे. मुकिंदा दत्ता वानखेडे, पिंपळगाव, तालुका पुसद या दिव्यांग बांधवाला त्याच्या सायकलवर आपण एक छोटेखानी उद्योग जो आहे तो या ठिकाणी उभा करून दिला आहे. आणि या उद्योग उभारणीसाठी पुसद शहरातील व माणुसकीच्या भिंतीवर प्रेम करणाऱ्या सर्व दात्यांनी जे सढळ हाताने मदत केली त्यासाठी माणुसकीची भिंत पुसदच्या वतीने आपण त्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करूया. सोबतच माणुसकीच्या भिंतीने गेल्या सात वर्षामध्ये अनेक सामाजिक उपक्रमांनी पुसद आणि परिसरामध्ये आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे आणि त्यासाठी माणुसकीच्या भिंतीच्या सर्व सदस्यांचे पुसदवासियांतर्फे मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. ज्या त्याग, समर्पण आणि सेवाभाव यातून माणुसकीची भिंत वर्षातले तीनशे पासष्ट दिवस दोन्हीही वेळा उपजिल्हा रुग्णालयाच्या परिसरामध्ये अन्नदान करते. या अन्नदानाला पुसद शहर, परिसर आणि आता तर परदेशातूनही सर्व दाते सढळ हाताने मदत करतात. सोबतच त्यांचा पारदर्शकपणा आणि प्रत्येक गोष्टीसाठी जमा केलेल्या पैशाचा हिशोब देण्याच्या प्रवृत्तीने पुसदकरांनी त्यांच्यावर इतका विश्वास ठेवला आहे की कुठल्याही मदत कार्यासाठी माणुसकीच्या भिंतीने आवाहन करावे आणि पुसदकरांनी त्याला भरभरून प्रतिसाद द्यावा असं आजपर्यंतच असं होणं हे एक उदाहरण पुसदमध्ये आपण सेट करतोय. आणि त्याच माध्यमातून आज या ठिकाणी मुकिंदाला हा व्यवसाय सुरू करण्यासाठी आपण मदत करून त्याच्या आयुष्याला उभारी देण्याचा एक नवा प्रयत्न आपण करतो आहे. अं, मुकिंदांना सुद्धा या नव्या व्यवसायासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. माणुसकीच्या भिंतीच्या वतीने उभा करण्यात आलेल्या या व्यवसायाला जिकडे जिकडे मुकिंदा त्याची सायकल घेऊन हा व्यवसाय करण्यासाठी फिरणार आहे, सर्वांना असं विनम्र आवाहन करतो की आपण मुकिंदाकडून वस्तू आवर्जून खर्च खरेदी करून त्याला त्याच्या आयुष्यामध्ये जगण्याची नवी उमेद देण्यासाठी माणुसकीच्या भिंतीच्या या प्रयत्नाला बळ द्यावं. आणि सोबतच माणुसकीच्या भिंतीला अजून शुभेच्छा देतो की आणखी तुम्ही याच पद्धतीचं काम करून आपला सेवाभाव वृद्धिंगत करून आपली महाराष्ट्राबरोबरच जागतिक दर्जाची ओळख जी आहे ती निर्माण करावी. जय माणुसकी.
माणुसकीच्या भिंतचा हा मानवतेचा उपक्रम, अविरत चालणारं कार्य आणि या कार्यासाठी आज ज्या युवकाला दत्ताला आपण मदत केलेली आहे त्याच्यासाठी एक माणुसकीच्या भिंतकडून सगळ्यांना आव्हान करून आज जी रक्कम गोळा झालेली आहे ती म्हणजे सव्वीस हजार नऊशे सहा रुपये एकूण रक्कम आपल्याकडे जमा झाली आहे, दात्याने दिलेली आहे. त्यामधून आपण आठ हजार सहाशे पंधरा रुपये आज त्याच्यावर खर्च केलेले आहेत आणि जो त्याला चेक दिलेला आहे तो आहे अठरा हजार दोनशे एक्क्याण्णव रुपयाचा. मित्र हो, एक दिवसाची भीक देऊन किंवा त्याला भुकेल्याला अन्न देऊन ही समस्या सुटणारी नाही, तर माणुसकीच्या भिंतने त्याच्या हाताला काम देऊन त्याच्या संपूर्ण जीवनाचा प्रश्न सोडवलेला आहे. हे कार्य सर्व शुभचिंतक दात्याच्या मदतीनं अविरत चालणार आहे आणि दात्यांनी आम्हाला सदैव मदत करावी हीच मी माणुसकीच्या भिंतीकडून सर्व दात्यांना आणि शुभचिंतकांना विनंती करतो. जय माणुसकी, जय गाडगे बाबा.